एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
वीस. हे किती महिन्याचं आहे?
हे बघा आता अकरा महिन्याचा आहे.
अकरा.
पिकाचं म्हणजे जिथे आपल्याला काळोखी तांबिरा नाही काय नाही, परत कुठला मावा आलेला नाही.
मावाला
आणि ऊसाची जाडी म्हणा, ऊसाची पेर लांबीला आहेत.
दाखवून दाखवून जरा दाखव.
ऊसाची बघा एक इत्तीची पेर आहे बघा एक, आणि ऊसाची जाडी पण अशी भरपूर आहेत.
आणि जाडी जाडी बघू शकता
आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
तेरा.
हम्म.
म्हणजे नेडव्याला एवढं फुटवा सहजासहजी येत नाही.
येत नाही हो.
आणि खर्चामध्ये किती बचत झाली तुम्हाला?
खर्चाची आता ती टाकली असती तर जवळजवळ मला जवळजवळ वीस तीस हजार खर्च येतो.
तीस हजार. आणि हे आपल्या ह्याच्यात
से जवळजवळ दहा हजार बारा हजार मध्ये भागलं.
म्हणजे निम्मा निम्मा खर्च आला.
निम्मा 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 खर्च जास्त आहे.
निम्मा खर्च होऊन उत्पन्न उत्पन्नात किती जास्त आले?
नमस्कार साहेब, तुमचं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार सर, माझं नाव कृष्णात बाबू पाटील, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
तुमचा मोबाईल नंबर?
नऊशे तीस नऊशे सत्तर पंचवीस चव्वेचाळीस.
बर, आता आपण ज्या ऊसाच्या शेतात तुमच्या बसलोय ते किती क्षेत्र आहे साहेब?
हे सव्वीस गुंठ आहे.
सव्वीस गुंठे क्षेत्र आहे.
सव्वीस गुंठ.
आणि ऊसाची जात कोणती आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
आता हे लागण आहे की खोडवं?
लागा हे तिसऱ्या वर्षाचं आहे. बोर्ड बोर्ड आहे.
म्हणजे बोडवं आहे,
म्हणजे तिसऱ्या वर्षाचे असून सुद्धा म्हणजे एवढं खतरनाक आलं हे. आणि याचा फुटवा बघू शकतो आपण, तर फुटवा तर मोजून जरा दाखवा.
होय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
तेरा.
हम्म.
म्हणजे नेडव्याला एवढं फुटवा सहजासहजी येत नाही.
येत नाही हो.
आणि नेडव जसं वय वाढेल तसं हे ह्याचंही काय होतंय, पांगळं होतंय.
पांगळं होते.
पांगळं म्हणजे इथून हे होतंय,
मुळ्यांमध्ये जीव राहत नाही,
जीव राहत जीव राहत नाही.
जीव राहत नाही. पण आपलं कसं आहे, खमक्यापद आहे, ऊस अजून पडलेला नाही.
कम नाही नाही.
तर आपण काय वापरले याला?
आम्ही म्हणजे एस बी टीची लागवड वापरली.
काय वापरले?
कृषीधन कृषीधन आणि boost soil booster
कृषीधन booster, soil booster वापरले.
soil booster
पाण्याबरोबर सोडले.
कृषीधन किती वापरले त्याला?
लावण करताना आता भरणी खोडव्याची भरणी केली त्यावेळी साठ टक्के वापरली आणि हां सहा टक्के आणि परत एक पाच टक्के वापरली
हा हा सहा सहा पोती असं म्हणजे सहा पाच अकरा, दोन डोस
म्हणजे दोन डोस झालेत,
अकरा आणि हां आणि पावसाळी एक दोन टाकली.
झाले त्याचा. सहा म्हणजे आणि दोन म्हणजे टोटल तीन डोस झाले.
हां तीन डोस केले.
पण हे वापरल्यानंतर तुम्हाला काय ह्याच्यात पिकामध्ये काय फरक पडला?
पिकाचं म्हणजे जिथे आपल्याला काळुकी तांबिरा नाही, काय नाही, परत कुठला मावा आलेला नाही. आणि ऊसाची जाडी म्हणा, ऊसाची पेर लांबीला आहेत.
दाखवून दाखवून जरा दाखव.
ऊसाची बघा, एक इत्तीची पेर आहे बघा एक, आणि ऊसाची जाडी पण अशी भरपूर आहेत.
आणि जाडी जाडी बघू शकता. मग हे आणि ऊसाचं पेरा जरा मोजून दाखवा आपण.
आणि ऊसाला पेर आता जवळजवळ वीस बावीस पेर आहेत बघा बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
वीस. हे किती महिन्याचं आहे?
हे बघा आता अकरा महिन्यात आहे
अकरा महिन्यात नेडव
निडवं
तिसऱ्या वर्षाचं
तिसऱ्या वर्षाचं वीस ते बावीस एक कांडे आहे.
तिसऱ्या वर्षी. मग होय,
किती वर्षात तुम्ही शेती करताय
शेती आता मी जवळजवळ आहेच की दहा वर्ष दहा वर्ष.
ऊसाची? मग दहा वर्षात आणि आताच आता हे एस बी टी टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय
एस बी टी टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं आवरेज आपल्याला भरपूर पडते, खर्च वाचतोय लागवडीचा, इतर लागवडी परिस्थिती टाकायला लागत नाही, याचा खर्च वाढतोय आणि आवरेज चांगला आहे, चांगला आहे आवरेज.
हा आवरेज चांगला आहे. आणि खर्चामध्ये किती बचत झाली तुम्हाला?
खर्चाची आता ती टाकली असती तर जवळजवळ मला जवळजवळ वीस तीस हजार खर्च येतो, से जवळजवळ दहा हजार बारा हजारमध्ये भागले.
तीस हजार. आणि हे आपल्या ह्याच्यात म्हणजे निम्मा निम्मा खर्चाला निम्मा खर्च होऊन उत्पन्न उत्पन्नात किती जास्त झाले.
निम्मा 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 खर्च जास्त आहे.
पंधरा मे पासून ते आता हे ऑक्टोबर आहे, म्हणजे सहा महिने कंटिन्यू पाऊस आहे.
ऑक्टोबर पाऊस आहे,
पण पाऊस असून कुठे तुमच्या ह्याला तांबेरा,
पाच महिने झाले.
नाही नाही काही नाही, मावा नाही नाही नाही.
करपा आणि मावा कुठे दिसतोय का? नाही. आणि इथनं मागं तुम्ही जे वापरत होता केमिकल मा मावा तांबेरा एकदम अटॅक होत होता, पण ह्या वर्षी काय तुम्हाला दिसत नाही.
त्यावर मावा म्हणा, करपा पडा करपा पडा नाही नाही.
पण मग हे वापरल्यानंतर तुम्हाला जमिनीमध्ये काय वाटतं का फरक?
गांडूळ.
जमिनीची अशी भुसभुसती आहे, म्हणजे असं कठीणपणा म्हणा हे नाही आहे.
आता जर इथं बघितलं ना ते बघा पवार साहेबांनी काढले गांडूळ आहे,
बघा हे गांडूळ, गांडुळाचं
हां
गांडुळानं
जिवंत बघू
हां होय
उकरलेली ही जमीन आहे. हे बघा समोर बघू शकते आपण. आता
हे बघा हे.
जिवंत उदाहरण आहे, जिवंत
जिवंत उदाहरण आणि आता लाईव्ह उदाहरण तर इथं दाखवू शकते आपण.
हो होय
हे बघा हे सगळं गांडुळाने उकरलेली जमीन आहे, भुसभुशीत केलेली आहे पूर्ण.
भुसभुस होय होय भुसभुशीत आहे
इकडपर्यंत बघितलं तर हे
पाणी
आता एवढा पाऊस झाला तर आपण आपण आता बघतो तो वापशा आहे जमीन, वापशा.
वापशाव जमीन आहे,
वापशाव आहे.
कारण इथे वेळ काय असते, जमीन कडीक असते.
वापशाव जमीन होय, कडीक असते.
पण ही तुम्ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे जमीन वापशा काय राहत, वापशा राहिल्यामुळे काय होते, मुळे ऍक्टिव्ह राहतात आणि अपटेक करते जिल्ह्यात.
म वापशाव आले, मुळ्या ॲक्टिव्ह राहतात आपटेक.
बरं पवार साहेब, तुम्ही आता ह्याला ट्रीटमेंट म्हणजे तुम्ही ह्याला मार्गदर्शन यांना केलं बरोबर, तर तुम्हाला काय बदल वाटतोय?
आता कसं हे अं, तिसऱ्या वर्षाचं होतं, त्यामुळं ठेवू का नको म्हणत होते.
हा ना
मी म्हटलं ठेवतो बिंदास ठेव, आपण आणूया चांगलं म्हणून त्यांना सांगितलं.
बर बर म्हणजे तुम्ही त्यांना विश्वास दिला की बाबा
विश्वास विश्वास दिला आणि कृषीधन वापरल्यानंतर कृषीधन आणि सॉईल बुस्टर दिल्यानंतर एक महिन्याभरात त्याची काळोखी झाली, फुटवं वगैरे.
हा.
आता हे फुटवं जवळजवळ वीस भर आता तेरा तेरा चौदा फुटवं आहे नव्हते.
होय होय लागणीला एवढे फुटवे निघत नाहीत, तिसऱ्या वर्षाला निघले तेवढे.
नाही नाही.
आणि तिसऱ्या वर्षाला निघाल्यानंतर कसं लावणी एवढंच उत्पन्न आता ह्या वर्षी निघालं असं त्यांना गॅरंटी.
हा
आणि मी आता जो गेल्या वर्षीपासून वापरतो त्यांचं, मी गेल्या वर्षी दहा गुंठ्यात चौदा टन ऊस आणि दोन चौदा पंधरा टन ऊस आणि दोन हजार कांडी होय बियाण्यासाठी विकली.
हा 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 म्हणजे विकली, बियाण्यासाठी विकली. बर.
आणि हे पण त्याला पण लागवड लय वापर नाही, सहा कृषीधन वापरले.
हा म्हणजे खत कमी आलं, उत्पन्न वाढलं, त्या
हा कमी आलं, उत्पन्न वाढलं. आता हा माझा पण प्लॉट बघा, शेजारचा पण प्लॉट बघा आणि ह्या प्लॉट मध्ये फरक बघा, तुम्हीच बघा.
तुम्हाला
<laughs> म्हणजे
माझ्यापेक्षा माझ्या लगडचा आहे तर पूर्ण तांबडा जायला लागला आणि उंची वगैरे बारकी, पेरं पण ऊसाची लहान आणि
तांबडा झाला, करप्या आलेला. हा हा
आणि सगळा असा उंबळून पडलाय तो,
असं आहे उमळून.
बरोबर
कारण मुळीच त्याला नाही. आणि ह्याला कसं झालंय, एवढा गड्डा मोठा आहे पण ह्याच्या मुळ्या अशा पूर्ण ह्याच्यात नाही.
होय
भरल्यात. आता जर समोर जाडी बघितली तर जरा हात लावून दाखवा
होय,
गाडी पण चांगली आहे बघा.
जाडी.
जाडी चांगली आहे. वा,
आणि सगळ्यात महत्वाचं पेरातलं अंतर किती जास्त आहे बघा, एक वित्तीचं अंतर आहे जवळजवळ.
एक इतीच अंतर आहे, हे बघा एक इतीच अंतर आहे केमिकल.
वापर हा.
केमिकलचा वापर केला, युरिया तुम्ही वापरला की तणकाट तुम्हाला जरी नसलं तरी तुम्हाला तण दिसणार, आणि कृषीधन टाकलं तर तुम्हाला तणाचं प्रमाण कमी दिसणार, म्हणजे शक्यतो दिसतच नाही.
हा की तणकाटच हे दिसणार कमी दिसणार
आता बघितलं तर तुमच्या शेतात अजिबात कुठेही तण दिसत नाही.
नाही नाही तणकाट होय
आणि कसं आहे, आपल्या ह्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळं जे तणाला नायट्रोजन लागतो ते पूर्ण बंद झालं.
हा म्हणजे तणाची वाढ खुंटते.
कोणते
कुठले कुठले त्यामुळंच कसं झालं की जबरदस्त झालं. आणि वाप मेन म्हणजे ह्या रानाला वापसाच येत नाही,
हा हा
कायम पाणी. आता तुम्हाला यायला सुद्धा अडचण झाली अशी, इतकं म्हणजे
बरोबर.
एकदम चिगाळ.
म्हणजे जमीन ही दलदलीची जमीन आहे.
होय,
बरं, तुम्ही एसबीटी युजर शेतकऱ्यांना, म्हणजे जे शेतकरी यूज करतात आणि जे यूज करणार आहेत नवीन, त्यांना काय संदेश द्याल?
त्यांना संध्या म्हणजे ह्या लागवड वापरा, पण तुम्हाला पटत नसेल तर दहा गुंठा आधी वापरा.
हा
दहा गुंठ्यात किती तुम्हाला पुढचा अवरेज गावते, हा उत्पन्न मिळते आणि मग तुम्ही दुसरी घ्या.
उत्पन्न किती भेटते बघा.
आणि ही खरोखरच लागवड इतर लागवडीपेक्षा चांगली लागवड आहे, खर्च आपला निम्मा निम्मा कमी होतोय आणि अवरेज पण गावते.
हा कमी होते. आता काका तुम्ही मगाशी म्हणत होता की आमचा ऊस पण बघा आणि शेजारचा पण ऊस बघा. आता आपण तुमच्या प्लॉटच्या ही वाट आहे ना, बरं, ह्या वाटेच्या पलीकडे एक तुमचा प्लॉट आहे, हा तुमचा प्लॉट आहे आणि हा तुमच्या इकडचा शेजारचा प्लॉट आहे. म्हणजे दहा पंधरा फुटापर्यंत तुमचा ऊस आहे. आणि आता तुमच्या शेजारच्या प्लॉटमध्ये आपण जर बघितलं, शेजारीच आहे, मध्ये फक्त वाटेचं अंतर आहे.
जा.
दोन्ही एकाच वेळचे तुटलेले.
दोन्ही एका दिवशी तुटलेले पिक आहेत. आणि दुसरी गोष्ट जर बघितली तर हा ऊस जर बघितला तर पूर्ण तांबिरा पडलाय आणि तांबडा झालाय आता, काळुकी अजिबात नाही त्याला. आणि खाली जर तण बघितलं तर ऊसा एवढं तण आले. यांनी काय यूज केले?
त्यांनी रासायनिक खते.
शंभर टक्के रासायनिक केले. तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं?
आम्हाला मार्गदर्शन कृष्णात पवार.
पवार साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
नमस्कार, माझं नाव कृष्णा शामराव पवार, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आपलं शिवशक्ती ॲग्रो शेतकरी मार्गदर्शन केंद्र आहे.
हां,
मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे तीस आठशे सदतीस.
बरं, धन्यवाद सर.
धन्यवाद.